तर नमस्कार मराठी पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? तर फायनली आपण खूपच मेहनत करून यार तो मोड GTA 5मध्ये आणलेला आहे, ज्याचं नाव आहे laal pari bus. थंबनेल टायटल तुम्ही बघितलाच असेल, GTA 5मध्ये पहिल्यांदा पूर्ण यूट्यूब हिस्ट्रीमध्ये. मायकल भाऊ तिकडं का बघतो, इकडं बघ यार, कार्यकर्ते इकडे. ते विषय काय ना की खाली मायकलनी ना इकडं कबुतरांना दाणे टाकले ना रे. हे बघा मस्त असे कबूतर पाळलेले आपण, जे की दाणे दाणे खाताय आणि गुटरगू करताय. हा कोण आहे बे? हा कबूतर आहे, कबूतर की कबूतर आहे हा कावळा आहे. अबे दलिंदर, कबुतरांच्या याच्या तू कावळा काय करू राहिला? काळ्या डुकऱ्या, डुकरनी कावळा आहे तो साला. ए भाऊ तिकडं बाई रे, पडशील बरं का इकडं तिकडं बाई, चल चल चल. हे लहान पोरांनी असं इकडं जायचं नाही, चल. अरे तिथं पक्षी यार, ते पडायला लागले का लगेच उडून जातील ते. जाऊ दे, सोडा विषय, चला. बाकी कबूतर वगैरे त्यांचे दाणे दाणे खात राहतील. मी सांगत होतो की आपण आज म्हणजे मला ना माईक पिंटू मेकॅनिकचा फोन आला होता. पिंटू माहिती असेल तुम्हाला, जर का नाही माहिती मी पुन्हा एकदा सांगतो. आपल्या ट्रेवरचं जे गाव आहे ना, त्या गावामध्ये एक छोटंवालं रनवे, एक एअरपोर्ट आहे जिथं विमान वगैरे आहे, एक छोटंवाला हँगर आहे, त्या ठिकाणी त्याचावाला गॅरेज आहे. तुम्हाला ह्या रस्त्यामध्ये दाखवतो बघा, इथं आहे. तर बेसिकली आपल्याकडे 3 एअरपोर्ट आहे GTA 5मध्ये. एक आहे मेनवाला एअरपोर्ट लॉस सँटोसचं, एक आहे त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं जे की गावाकडचं एअरपोर्ट आहे हे वालं, आणि त्याच्यापेक्षा अजून एक छोटंवालं हे एअरपोर्ट नाही म्हणू शकत आपण याला, एक छोटासा रनवे, एक मातीचा रनवे बनवलेला आहे ज्याच्यामध्ये आपण छोटे छोटे विमानं वगैरे उतरू शकतो. तर हे वाला आहे पिंटू मेकॅनिकचं गॅरेज. याच्या गॅरेजमध्ये आपण लालपरी बनवायला दिली होती, म्हणजे रिपेरिंग वगैरेला, ज्यांनी रिपेरिंग केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला फोन केला होता की म्हणे मायकल भाऊ पाटील आपलं लालपरी रिपेरिंग झालेली आहे म्हणे, पटकन ये आणि घेऊन जाय. आपल्याला काय करायचं की GTA 5मध्ये ना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे. बिझनेस कसा की लालपरी म्हणजे असं बस बिझनेस, बसचा बिझनेस असतो ना, फुल पूर्ण असा हिरा ठाकूर बनायचा आहे आपल्याला. हिरा ठाकूर माहिती असेल आपला जो सूर्यवंशी पिक्चरमधला कार्यकर्ता हिरा ठाकूर, एका बस रिपेअर करतो, एक बसपासून दुसरी बस, दुसरी बसपासून तिसरा बस, पूर्ण म्हणजे पूर्ण गावामध्ये शहरामध्ये त्याच्या बसा चालायला लागतात. सेम तसं पण आपण करणार आहे आता, ओके. कारण मायकल काय धंदा करतो ते त्यालाच माहिती यार, आपल्याला पण एवढं माहिती नाही. मोठा बिझनेसमॅन असं म्हणतात. आणि तो एक मायकल जो आहे तो फिल्म प्रोड्युसरसुद्धा बनतो आहे पुढं चालून, सध्या नाही बनतो, पण जसे मिशन करत जाऊ ना आपण तसं बनतो. आणि माझी जी गाडी ना यार, ती ब्रुकलँड माहिती असेल, ती बेंटली गाडी माफिया, तर ती जी आहे ती मी थोडी कलरिंग करायला दिलेली आहे बेनीकडं. तर बेनी तुला रिपेअर करणार आहे. सध्या माझ्याकडे एक मोटरसायकल आहे. या गाडीचा आवाज नाही आला. अरे इलेक्ट्रिक गाडी आहे यार, छी, मला यार इलेक्ट्रिक गाड्या नाही आवडत. एकदम मस्त अशा आवाज करणाऱ्या गाड्या आवडतात. पण विषय काय आहे ना की यार आपल्याकडे सध्या गाडी नाही आहे, म्हणून ही बेनीने दिली मला ही. बेनी म्हणजे थोडे दिवस चालव म्हणजे जोपर्यंत तुझी गाडी रिपेअर होते. तर ठीक आहे यार, चल काही विषय नाही आता. हा भाई, ए बानाना पागल बिगल आहे यार जरासा. याची स्पीड काय आहे रे, मीटर वगैरे दिसतं का याचं?
मायकल बघा ना पूर्ण झोपून जातो यार याच्यामध्ये. शाबाश. ए चुकीच्या रस्त्याने आलो आपण, मला इकडे जायचं होतं. ओके, तर मी पहिल्यांदा ना यार की गेम प्ले करता करता म्हणजे आवाज देतोय बरं का, नाही तर बेसिकली मी काय करतो की ए भाई थोडी गर्दी कमी. इश भाई गाडी बोलता बोलताना विषय होऊन जाऊ राहिला नुसता माझा. मी दरवेळेस काय करतो की आधी ना गेम प्ले रेकॉर्डिंग करून घेतो आणि त्याच्यानंतर मी व्हॉइस ओव्हर करतो. तर आज तसं नाही करत आहे. कसा कट मारून घेतला बघा आतून मधून गाड्या.
Oh, no, fuck.
कुठे गेला, कुठे गेला तो? तो दलिंदर तो समोर पळाला. थांब रे एक सेकंड. तो अचानक मध्ये आला रे, मी माझं माझं जाऊ राहिलो होतो. कुठे गेला हा चंतो? याला ठोकलो का मी? थांब, याला ठोकलो का मी? पण माल हा हे बघा हिच्या गाडीला स्क्रॅच लावलेला आहे. थांब रे, बाहेर उतर, उतर बाहेर, चल
I'm gonna be using your car.
निघ निघ दलिंदर.
Yeah?
चिकन म्हणे तुझा दरवाजाच तोडून लात मार, मार लात मार.
Ah, nuts.
कोणतरी आवाज दिला मला, शिट्टी मारली का?
Jesus! Berto Laga. I'll see you at the gym.
माणसाला शिट्ट्या मारता का दलिंदरांनो, लाजा वाटता का तुम्हाला? यायचे गणमने. जाऊ दे भाई, आपण इकडे पळू. ब्रुम नाही, ब्रुम नाही तर भाई इलेक्ट्रिक गाडी चालवायला भाई कसं तरी वाटतं मला. तुम्हाला आवडते का इलेक्ट्रिक गाडी बरं? कारण नाही एकदम शांत. <laughs> ए शेंबडे, काय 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 त्यांनी मधला बोट दाखव ना मला ना.
I guess this is how you like it, huh?
हां, वटवट नाही करायची. इलेक्ट्रिक गाडी म्हणजे काय तू काही <laughs> ते समजलाय का मला सिग्नलवर टाळ्या मारणारा? इचे गणमने मधले बोट दाखवून पळू राहिला. बोललो ना भाई चुकी झाली.
Oh!
खरं यार मोटरसायकलला स्पीड एवढी भयानक आहे ना, इलेक्ट्रिक गाडीला तर भयानक स्पीड आहे यार. इंजिनवाल्या गाड्या तरी थोडं कमी पिकअप घेतात. मी उलट्या रस्त्याने जाऊ राहिलो शी, आपल्याला इकडनं जायचंच नव्हतं. चला एवढा स्पीड कसं काय यार या गाडीला? पिकअप बघा ना काय भयानक धरती डायरेक्ट. 200 तर पार आरामात जाईल असं वाटतं मला. हायवेला लागू द्या मग दाखवतो. ही पानसट बस चालू राहिली GTA 5मध्ये. आता याच्यानंतर आपली लालपरी चालत बसणार आहे बरं का. लालपरीची हवा दाखवायची आता GTA 5च्या लोकांना. काय म्हणता तुम्ही? बाकी जर का तुम्हाला पण ही लालपरी विकत घ्यायची असेल ना तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एका वेबसाईटची लिंक भेटेल. त्या वेबसाईटचं नाव आहे GTA Maharashtra mods. तिथून तुम्ही ही लालपरी डाउनलोड करू शकतात. डाउनलोड म्हणजे विकत घेऊ शकतात. थोडी कमी किंमत ठेवली आपण आता 1500 रुपये यार. सीन असा आहे ना की हे जे मॉडेल आहे ना ते बनवण्याकरिता मेहनत खूप लागते यार.
म्हणून थोडे मी डिस्काउंट देणार आहे तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. तुम्हाला ना कुपन कोड दिलेले आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही वापरू शकतात आणि मग ते कोणताही मोड तुम्ही विकत घ्या, तुम्हाला डिस्काउंट नक्की भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही GTA 5मध्ये टाकू शकतात आणि यूट्यूबला पण व्हिडिओ बनवू शकतात. आणि त्याचबरोबर आपल्या वेबसाईटबद्दलही लोकांना, 4 लोकांना सांगा की हो अशा अशा प्रकारचं आहे. मराठी माणूस जेव्हा अशा गोष्टीमध्ये उतरतो ना यार, तेव्हा लोकांची खूपच सपोर्टची गरज असते. म्हणून सपोर्ट करा यार तेवढं, कारण आजपर्यंत अशा प्रकारचं गोष्ट कोणीही केली नसेल हे मला माहिती आहे. जर कोणी केली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. लालपरी कोणी आणली का GTA 5मध्ये? ओके, एक असतील गेमर, पण सीन काय काय म्हणजे त्यांनी ना हिंदीमध्ये केलं आहे आणि मी तर म्हणतो I think नाहीच आहे लालपरी ज्यांनी GTA 5मध्ये आणलेली आहे. एक यूट्यूबर आहे ज्याचं नाव आहे G5 gamer. आता माहिती असेल, जो पण GTA 5मध्ये इंडियन कार्स बनवतो ना, तो गेमर आहे, त्यांनी आणलेली आहे, पण त्यांनी पण अजून विकायला नाही काढली आहे. ओके, म्हणून 2-4 दिवसामध्ये तुम्हाला पण आपल्या वेबसाईटवर ही लालपरी भेटून जाईल. मी बोलता बोलता आपण गावामध्ये पोचलो पण बघा. विषय यार आपला, म्हणजे गाडी आपण अशी पळवतो ना, थोडा उलटा घुसलो आपण. ए बास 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 बास, थोडा चुकीने भंगारवाडी करून घुसलो लागला. ही भंगारवाडी बरं का, इकडं काहीतरी भेटेल यार आपल्याला. 2 मिनटं जायचं का? ओय शाबाश, अशा उड्या मारायच्या बाई. हे बघ भाई, विमानं सुद्धा इथं यार. अमेरिकेची विमानांची इज्जतच नाही राव. शी, सगळे विमानांची ॲबेन करून टाकली इथं. इथं काही दुसरं आहेच नाही यार, काही नाही. पण इथं माझी वाट लागू राहिली ना, मी झक मारायला आलो का इथं? बरं झालं हेल्मेट घातलंय. म्हणून बोलतो मित्रांनो, हेल्मेट घालत जा, खूपच महत्त्वाचं आहे. नाहीतर मग असे दांडे पडतील ना तुमच्या ढुंगणावर. विषय असा आहे, मी पण चप्पांचट. इथं आहे का रे कोणी? ए ना ना, अरे कोणी आहे का? कोणी घर देतं का मला?
My job is a cakewalk.
हां,
Well, what the hell ever then.
बाई राहून सुट्टा मारू राहिली ती इथं. हां, देऊ का तुझ्या आहे म्हातारे? तू पण टकल्या बिडी पिऊ राहिली इथं.
You are really...
ए पानचट.
I'll bury you.
Some of these little actresses need to eat a good meal.
I don't care.
आणि त्यांचे काय गणगण चालू आहे? Beware, oh wait wait wait, हे मला हे करायचं आहे. इथं काय लिहिलं आहे? Beware security cameras are opening in this area.
Burger Shot has really gone downhill recently.
कुठे आहे camera?
I don't care.
Security camera कुठे आहे मला बघू दे. इथं आहे का कुठं? अबे चुकीचा घुसलो, चुकीचा घुसलो. कॅमेरा बघू दे यार मला इथं. हे एवढं बोलताय ना इथं की कॅमेरा लावेले म्हणे. कॅमेरा दिसू दे मला इथं फक्त एकदाचा. हां, काही नाही आहे, घाबरवण्यासाठी लावलं आहे फक्त. काय काय ठिकाणी असतं यार फक्त. आता आमच्या शेजारचं 2-3 गल्ला सोडून ना एक घर आहे, तिथं आहे ना डायरेक्ट बोर्ड लावलं आहे की म्हणे कुत्र्यापासून सावधान राहा. याच्या दलिंदर बघ विचारलं तर कुत्रा नाही त्यांच्याकडं, हे मांजर आहे. मांजर पण शांतीने राहत भाऊ, मांजर पण भयानक राहता बरं का. पण काय बोला,
You got lucky, buddy.
वाचला भाऊ तू, नाहीतर फुटला असता.
पण मी का अशीच भंगार गाडी चालवतोय? कुठं रे भाई? ते लालपरी भेटणार आहे ना आपल्याला आज. लालपरी आपण रेल्वे येते का? आली आली जुगजुग गाडी, अगिन गाडी एकदम बघा जवळ येऊ द्या, मग तेव्हा आपण इथं ना एंट्री करू. थांबा, फुल 3 2 1 बास. पाहिलं का, टचच झालं नाही बाई, विषय आपला इथं काय. भ्रम अशी गाडी पळू. बाकी ट्रेवर घरी आहे का? पण गेला असेल कुठं फिरायला क्लब बिपला. ट्रेवरचा पण विषय खतरनाक आहे यार, तो एकदम दलिंदर कार्यकर्ता, काय कामधंदे करतो त्यालाच माहिती. पण आपल्या पैशांवर जगतो बा तो, आपल्या म्हणजे कामधंदे करतो तो पण कसा विषय माहिती का, मारामारीची कामं जे की आपण पण करतो, त्याच्याशिवाय मजा नाही ना रे. असं सीन आहे. ए भाऊ दिसतंय ना मी येतोय, बरं झालं थांबला. यायच्या हे विमान जेव्हा पण मी ह्या एरियामध्ये येतो ना, एखादं तरी विमान असं तुम्हाला भेटेलच इथं. नुसतं आवाज करायची कामं यार, नाही तर काय. तर आता पोचलोय आपण त्या कार्यकर्त्याच्या घराजवळ. कामं चालू आहे आता, काय हरकत नाही. इथंच आहे त्याचंवालं ते. हो इकडं ना, इकडं सर्व्हिसिंग आहे बघा, इथं सर्व्हिसिंग, विमानांची सर्व्हिसिंग करतो बेसिकली तो. आणि पण आपल्याला इथं लालपरी बघा, हे परत आलं का? एक सेकंड, माझ्याकडे गन आहे ना, थांब. याच्या एक ना इथं कानपट्यामध्ये सांगतो. कुठे आहे रे तो? देऊ का तुझ्या कानपट्यात? निघतो का नाही इथून? देऊ का तुझ्या शेंबड्या? नुसती वटवट करणं यार इथं. हे गिटारचा आवाज कुठे येतोय? आयला इथं याचं पार्टी करू राहिलं. मजा आहे रे भाई याची. या बसकर हा जो गिटार वाजवतो ना तो आपला कार्यकर्ता बरं का, पिंटू, पिंटा भाई तो. त्याची पण जिंदगी आपल्यासारखीच आहे, म्हणजे मायकल भाऊसारखी. सीन काय माहिती का, त्याची पण बायको त्याला सोडून गेलेली आहे आणि पोरं बाळं तर नाहीच आहे बुवा त्याला. <laughs> त्याची बायको त्याला सोडून गेली 4 वर्षापासून. आणि फक्त विषय असा आहे की फरक एवढा आहे की मायकल भाऊ जो आहे ना तो उदास आहे सध्या, दुखी आहे तो, त्याची बायको पोरगा त्याची पोरगी त्याला सोडून गेलेली आहे. पण हा जो आहे ना हा पिंटू भाऊ तो मजेत आहे यार, तो उलट मजेत आहे. म्हणे बरं झालं मायकल भाऊ माझी बायको सोडून गेली म्हणे मला यार, जिंदगी एकदम झकास झाली म्हणे. <laughs> म्हणून किती खुश होतो. त्याची गँग बघा, म्हाताऱ्या माणसाची गँग आहे त्याची. ठीक आहे बाई, काय विषय नाही, वाजव वाजव. आज मी पण खुश आहे यार, आज फायनली आपली लालपरी इथं बनलेली आहे ना बॉस. लालपरीचं बघा इथं त्यांनी नाव पण टाकलं आहे, नाशिक ते काय आहे चाळीसगाव मार्गे मालेगाव. नाशिक माहिती असेल तुम्हाला, मालेगाव आणि चाळीसगाव ना थोडासा असा पूर्व का पश्चिमचा एरिया येतो I think, सगळं खानदेश एरिया येतो. आता मी हे नाव का टाकलं माहिती का, आपण खानदेशची आपण खानदेशी येणार आहे भाऊ, जय खानदेश नाना, आपला पाटणच तसाच आहे नाही करावं.
तुम्हाला येते का खानदेशी बोलता? मग ज्याला येत असेल भाई कमेंट करा नक्की. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता यार ते पण सांगत जा यार. कसं आहे की सपोर्ट भेटतो थोडासा तसा. आणि ह्या बसचा आहे ना आपण एका बसपासून 2 बस बनवणार, 2पासून 3, आणि पूर्ण म्हणजे राडा करून टाकणार पूर्ण GTA 5मध्ये. इथं गाडी नंबर बघा. भाऊ तुम्ही काय म्हणतो यार, थोडंसं गाणं बंद करतो का पिंटू भाई? बस यार ठीक आहे, बास झालं, खूप गिटार वाजवले तू. आता चल इकडं मला गाडीचे स्पेसिफिकेशन सांग बरं. गाडीमध्ये आहे मस्त लाल असा रंग. गाडीचे तुम्हाला भेटतील इथं 6 टायरं. 6 टायर ते थोडेसे जुन्या काळातले टायर आहे, पण काय हरकत नाही, काही विषय नाही. तुम्हाला इथं एक काच वगैरे भेटेल, हेडलाईट्स भेटतील, नंबर वगैरे भेटेल. आणि सीट तर यार विषयच नाही भाई. सीटमध्ये बघा, ड्रायव्हर साईड तुम्हाला एक दरवाजा भेटेल ज्याला खिडकी नसणार आहे. खिडकी कावर लावली नाही रे, बजेट नव्हता का? का रे पिंट्या? त्याच्या चोरी आरामात घुसायला चांगलं वाटतं ते. ओके, इकडं सीटं वगैरे तर यार भाई खूप दुनियाभरचे मोठे टाकले रे. आणि इथनं पाठीमागं तात्या विंचूचा भावला लटकलेला होता एक काळी, ज्याला बघून मला पण आता भीती वाटते रे. ओके ठीक आहे यार, गाडी वगैरे आपण चालवणार आहे भाऊ, काय म्हणतो विषय आहे ना. ठीक आहे, एक काम करू, गाडीमध्ये बसू यार आधी. कशी गाडी काय गाडी, थोडीशी फिरवून येऊ ना राव, मग याला लाईनवर लावायचं आपल्याला ह्या गाडीला. चला बस रे, इकडे इकडे इकडं, तिकडं नाही तिकडं नाही पिंटू भाई, थोडंसं पुढे पुढे पुढे, बस इकडं बस, ये इकडनं बस, चल पिंटू भाई आता बसल भाई नाही का. अबे ए अरे हाकडून घुसला. अबे तू का पॅसेंजर नाही रे माझा, तो बसला पाहिजे नाही का, इथं बसला एकदम. ए म्हाताऱ्यांनो यायचं आहे का तुम्हाला? चला यार फिरून येऊ लालपरीमध्ये, थोडंसं मजा बिजा करून येऊ. चला तुम्हाला गावाला सोडून येतो. ते तर त्यांच्या मजेमध्ये गुंग आहे नाही करावं, त्यांना पण बोलवतो आपण. हे किती पानचट हॉर्न लावलेलं आहे यार, मला हे हॉर्न बदलावं लागेल बरं का याचंवालं, एकदम असं ते घंटागाडीचं हॉर्न वाजू राहिलं आहे. ओके तर भाऊ ह्या म्हाताऱ्यांना पण आपण बसवणार आहे, म्हणजे घेऊन चालणार आहे सध्या. चल रे बाबा चल बस पटकन. बसला ना भाव, मजा आहे रा भाऊ तुमची राव नाही का. चला हे हॉर्न बदलावं लागेल मला यार, ती गाडी कोणी चोरणार नाही ना, आता विषय होऊन जातो बरं का. बसले ना सगळे, चालू दे का मग. चला चला चाळीसगाव चाळीसगाव, चला नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना. भाऊ चला इकडं गावामध्ये फिरवू यार आपण ही बस जरा. बाकी तुम्हाला कशी वाटली यार आपली लालपरी महाराष्ट्राची, आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. सत्यानाश हो यार माझावाला, मी चुकीच्या रस्त्याने घातलं, इकडं जावं लागेल यार. मी कुठं यार आजकाल थोडंसं डोकं फिरल्यासारखं वाटतंय मला गाडी चालवण्यामध्ये.
ओके, तर मस्त असं आपली बस जी आहे ती इकडनं निघालेली आहे. हायवेला जाऊ आपण, हायवेला. ओके, हायवे या बाजूला आहे. बस, बुम बुम बुम, चलो. सुटला माझा पदर बाई, मी नव्हते बाणत. ना ना, समोर बघ, समोर बघ, नवी बस आहे. हा, आरामात. इकडं कार्यकर्ता नाही भेटत ना राव इकडं, म्हणजे बस स्टँड बिस स्टँड आहे का नाही इकडं? ए ना ना, चालतो का? अच्छा, कामं चालू आहे का? ठीक आहे, करा करा करा. बिना कामाच्या लोकांना धरायचं यार, कामधंदेवाल्या लोकांना अजिबात धरायचं नाही बरं का. ते कामं करत होते बिचारे, नाही तर मी त्यांना जबरदस्ती बसमध्ये बसवलं असतं. आता इकडं नाही, हायवेकडे जावं लागेल आपल्याला, कारण हायवेला आपल्याला खूप सारे लोकं भेटतील. हायवेला नाही तर मग GTA 5च्या लॉस सँटॉसमध्ये जावं लागेल, तिकडं खूप लोकं भेटतात. फळवायला धरलो. चलो, हायवे जवळच आहे, काय हरकत नाही. ए ना, तुमच्या नानाची काय सत्यानाश हो तुमचा. चला, बसला काय झालं का? बसला तो, ते मेलं का काय रे भाई? तो इज्जतीमध्ये चालत नव्हता बरं का, आपली काय चुकी नाही राव त्याच्यामध्ये. बस भाई, बसला यार, थोडासा मोठा टर्न लागतो नाही का, एकदम झकास. चलो, निघाली ना भाऊ आपली लाल परी. चला, चाळीसगाव, नंदुरबार, नाशिक, पुणे, मुंबई. चल नाना, इथं एखादा पॅसेंजर भेटेल. हायवेला भेटत नाही का काय रे? मला ना इकडेच जावं लागेल यार, आता शहरात जावं लागेल डायरेक्ट. ए भाऊ, तू माझ्या पुढं कसं काय जाऊ शकतो तू? लालपरीची पावर दाखवा लागेल मला. पळव पळव रे, मस्त रे, झकास. चल, मागं टाकलंस भाऊ लालपरीने. याला म्हणतात पावर. MSRTC भाई, मस्त पळती रे गाडी. थोडीशी गंदी, टायर घाण झाली रे हिच्यावाले. आपण गावामधून आलो ना, धुळबीळमधून आलो ना, टायर लगेच घाण होऊन जातात याच्यावाले. काय विषय नाही, समोर शहरमध्ये आपण पोहोचून जाऊ. शहरामध्ये गेल्यावर ना मस्त पॅसेंजर भेटेल आपल्याला. ओके, तर मित्रांनो पोहोचलो आपण आपल्या शहरामध्ये इथे. आणि थोडंसं वरच्या बाजूने आपण जाऊया, खालच्या बाजूने हायवे तो काय करतो की सरळ जातोय ना रे. अरे इकडं जायचं होतं रे, इकडं. तसं मी पण सरळ जाऊ शकतो. इकडच्या बाजूला मला पॅसेंजर काय भेटणार नाही, मला सरळच जावं लागेल. ए भाऊ, येडवला का जरासा तू, वय ना बाजूला. एकतर इथं गाड्या खूप येतात रे हायवेमध्ये, बघा बघा. ए हा, आरामात एका लाईनमध्ये चालावं लागेल मला, नाहीतर समोरच्या बाजूनी आता मध्ये घुसणार आहे मी. तसं हा पण रोड डायरेक्ट शहरात घुसतोच आहे, पण कसं इकडनं जाऊ आपण.
पे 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 सरकार आहे. हे काय बाई, कुत्रं आहे? कुत्र्याला 5 पाय दिसतंय मला. ओके, तर इकडं मला पॅसेंजर हवे. मला पॅसेंजर आपली लालपरी बसमध्ये भरायची आहे मला. आहे का कोणी? चला मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर. चला
That show is amazing. I'll pray for you, baby.
चला ताई, कुठे आहे? येत आहे का? हाऊसफुल आहे बरं का, 2 सीट बाकी. चला बरं पटकन. इज्जतच नाही या. थांब यांच्या इथे कानपटीतच जाऊन त्यांच्या. का रे, यायचं का नाही तुम्हाला? हां,
Hey, what's going on?
My boss is a bitch, and I'm producing a shitty commercial this week. But oh well.
तिच्या बॉसला शिवी दिली तिने. माझा बॉस म्हणे. बीच म्हणजे काय की भाई तुम्ही खाली कायला उतरले रे? कुठं पळून नाही जाऊ राहिले ना?
I met
थांबा, तुमचं तुम्हाला पोहोचून देतो ना तुमच्या घरी.
You're actually cute and skinny, kind of surprised.
एक सेकंड थांब रे.
Yeah.
तुला जास्त काय झाली का रे? उतर उतर बाहेर.
All right, let's go.
जास्त काय झाली तुला? जास्त काय झालं? हां, जास्त जास्त माजला का रे तू? घरी जाऊन का तीर मारणार आहे का तू? का रे, का बायकोचा फोन आला तुला की घरी ये पटकन? इतकं पण नाही घाबरायचं रे बायकोला.
How are things with you?
जे का हाताची नाही ते.
I just saw this film about a depressed lesbian postal worker, and it was awesome.
तुम्ही चालता का नाही? हां, तू बिड्या पिऊ राहिली तर.
The new film from that studio, Foreign and Moody, they always make interesting movies.
sorry, तुला नव्हतं मारायचं, <laughs> तुला मारायचं होतं मला. ए,
D, Boost.
आणि हा तू बोलू कोणाशी राहिला? तुझ्या आजूबाजूच्या पोरी तर खाली
That's nuts.
इकडे. अच्छा, तुला जायचं आहे का?
Hijo de tu puta madre, piece of shit. Look out!
निघ निघ, कुठे गेला?
Oh, man.
निघ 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 इकडून. गणमन लई घाई होती त्याला मध्ये जायची. बसा रे तुम्ही बाकीचे, आपल्याला जायचं आहे मोठ्या काशीनाथ यात्रेला. बसा. ए, बसला का झालं? ए
Hey, sexy, how's work?
अरे बसला का झालं यार, चालू का बरं नाही होते? ए ना ना, अरे काय सीन आहे? You are not in. अबे मी व्हेकलमध्ये ना रे.
Check for a pulse.
Nothing we can do to save him.
Okay, तर बसा रे पटकन.
I tried my best.
अरे एकच मत. अरे बस ना पटकन नाना, बस. आपला जो पिंटू भाऊ, बस पटकन. ए शॉन्टी अण्णाला घे, तात्याला घे, तात्याला. तात्याच्याच हॉटेल पण निसटून जाईल.
Bullshit!
दरवाजा लावा रे, हां पडायला नको खाली कोण. हां बस.
Fine, I'll bring you home some tofu.
ए कोण आहे रे? <laughs> Sorry भाई, कोणाला तरी आपण उडवलं बरं का. थांब रे थांब रे, जाय जाय जाय, ठीक आहे, तुला इज्जतीत देऊ राहिलो मी, निघ पटकन. ओके, तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला आपल्या GTA 5 लाल परी? आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी यूट्यूबरला सपोर्ट करत जा यार, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला अशा प्रकारच्या मराठीमध्ये GTA 5चे व्हिडिओज बघण्याकरिता. तसं आपण फक्त GTA 5 नाही, खूप सारे वेगवेगळे प्रकारचे गेम्स मी आता प्रयत्न करणार आहे, कारण आपलं चॅनल जे आहे ते खूपच लेट चाललं आहे. मी इंस्टाग्रामला एक व्हिडिओ टाकली होती, त्यामध्ये सगळ्यांनी मला एक हेच उत्तर दिलं की भाऊ म्हणजे कंटेंट वगैरे सगळं बदलून बघ. ठीक आहे म्हटलं, आता कंटेंट वगैरे चेंज करून बघल. कशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात मला कमेंटमध्ये सांगत जा आणि कमेंट करत जा ना भाई. 200 जणं व्हिडिओ बघताना तर भाई 20 जणं तरी कमेंट्स करत जा यार प्लीज. मला आवडतं तेवढं, जेवढे चांगले कमेंट्स असतील, वाईट वाईट तर वाईट यार करत जा. पण काय की मला थोडंसं तेवढं कळतं की यार लोकं बघताय ठीक आहे, पण फक्त बघून जात आहे म्हणून असं नका करत जाऊ यार. आणि ज्याला पण ही बस विकत घ्यायची असेल त्यांनी या वेबसाईटला जा, त्या वेबसाईटवर तुम्हाला आणि डिस्क्रिप्शनमध्ये कुपन कोड दिला आहे, कुपन कोडच्या मदतीने तुम्ही डिस्काउंट मिळवू शकतात आणि आपली बस जी आहे ती तुमच्या GTA 5मध्ये टाकू शकतात. जसं तुम्ही फ्री फायर BGMIमध्ये पैसे टाकत होते ना, सेम तसं GTA मध्येच करू शकतात. पण काय की GTA मध्ये ना जास्त फायदा आहे आपला. फ्री फायर विफायर गेला खड्ड्यात रे. GTA मधले मोड ना आपण आपल्या दुसऱ्याला पण आपण शेअर वगैरे करू शकतो, असा सीन आहे. पण हा शेअर करशाल ना तर भाई क्रेडिट वगैरे द्या, प्लस बिना परमिशनचं शेअर करू नका. जर का एखादा व्यक्ती मला आता असा आढळला की जो फ्रीमध्ये आपले मोड्स यूट्यूबला देतोय तर मग भाई त्याच्या विरुद्ध ॲक्शन घेतली जाईल, तर म्हणजे त्याच्या यूट्यूब चॅनलला स्ट्राईक दिली जाईल माझ्याकडून. कारण काय हे मोड बनवण्याकरिता मेहनत लागलीत ना रे आम्हाला, मग तेवढे आम्हाला अजून मला भारी भारी मोड बनवायचे. पूर्ण GTA Maharashtra मला म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचे मॉडेल्स मला GTA 5मध्ये टाकायचे, जे की पूर्ण यूट्यूबमध्ये फक्त आपणच करतोय असं मला वाटतंय. दुसरा कोणी असेल तर ते पण मला सांगा. ओके, आणि जसं की आता हे पोलीस आहे एकदम नालायकवाणी गाडी चालवत आहे बघा. हां, चालता ब्रेक मारतो, चालतो ब्रेक मारतो, असा काय सीन करू राहिला हा. पिली वाटतं बरं का त्याने, गॅरंटेड चिंग झालाय तो. ए पिवळी टॅक्सी. ठीक आहे तर यार मित्रांनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.